मी मल्लीनाथ रवळनाथ पवार, संतोष नगर, बाळे. सकाळी साडेसहाला पाणी आलेलं, आत्ता थोडं वसरलंय. महानगरपालिकेचे मगा येऊन गेलेत, दीड दीड पावणे दोन वाजता आलेत. सकाळ जण पाच सहा जण फोन लावले तरी कोण नव्हतं. मी सकाळी व्हिडिओ पाठवलेला आहे साहेबांना आमच्या.
किती पाणी होतं?
माझ्या एवढं पाणी होतं, हा व्हिडिओ कॉल काढलेला आहे. माझ्या कमरेवर एवढं पाणी भरलेलं होतं. आणि मी सकाळपासून इथं आहे, मी आत्ता जाऊन झोपलोय घरला, अजून जेवण केलं नाही. मी एकतर आदू आहे, दोन ऑपरेशन झालेले, ते हात मोडलेलं आहे.
काय काय नुकसान झालं पाणी?
सगळं घर पूर्ण धान्य बिन्य सगळं गेलंय वाहून.
काय तुमची शासनाकडे मागणी काय आता?
शासनाकडे मागणी काय, आमचं रोड नीट करा, चेंबर नीट बसवलं नाही तिथं, उघडे चेंबर दाखवतो तुम्हाला. तर मग हा मुलगा जात होता तिथं, काढले आम्ही त्याला वाचून. या सगळे चेंबर उघडे आहेत तिथं पाठीमागच्या बाजूला, दाखवा म्हणलं तर दाखवतो तुम्हाला. परवा दिवशीच काम केलेत त्यांनी आणि ते काढतात ना ते चेंबर, हे नाला साफ केलंय, सगळा कचरा तसंच टाकून गेले.
अर्चना चंद्रकांत येंदे. जे सकाळी सात साडेसात वाजता पाणी आलेलं, तीन वाजेपर्यंत पाणी होतं. तसंच पावसात बसून होतो आम्ही, काय काय सुद्धा करून खाल्लाव नाही. परत नंतर ना डब्बा आला, ते आमच्या पोरानं जेवला. मग आता एक रूम साफसफाई केले, मग आता जेवले, मग जरा प- आराम घेतले.
काय काय वस्तू पाण्यात होत्या? काय
काय नाही सर, आता भरण्या ते काय बघायचं नाही अजून, मी काय बघितले नाही, केले नाही. आता ते पोरानं सगळं उचलून वगैरे सगळं ठेवलेलं आहे, केलेलं आहे. फ्रीज मध्ये गेलेलं आहे पाणी, कपाटात कागदपत्र जागेचे वगैरे काय असतात मुहूर्ताचं, ते सगळं पाण्यानं भिजलेलं आहे.
कुणा कुणाला फोन केला?
मी सर मी कोणाला फोन केले नाही, काय मी आलेच नाही बाहेर, मला बरंच नव्हतं. मधी पुजारीकडे काय नको आम्हाला मागणी बिगणी काय नको, फक्त रोड द्या, पाण्याचा पाईपलाईन घालून द्या, बस बस एवढंच.
काय तुमची आता मागणी काय इथं?
आमचं नुकसान झालं बस. आता पाच वर्षानं नुकसान झालेलं आहे, त्यावेळेस कोणीच भरून दिले नाहीत, कोणीच भरून दिले नाही, कोण आले बी नाहीत बघायला, कोणीच आले नाही.
गेल्या वर्षी
तुम्हाला निवडून आणण्याचं असले तर तुम्ही व्यवस्था करावं लागतंय, येऊन बघावं लागतंय. असल्या पाण्यामध्ये तुम्ही यायचे होते.
बघितलं असतो आम्ही पण.
कमरेवर पाणी.
सगळं पाणी झाल्यावर, सगळं सामसुम झाल्यावर, निवांत तुम्ही आल्यावर मग काय अर्थ आहे त्यात?
नमस्कार, माझं नाव जनार्दन उमाकांत कोलार, मी इथला संतोषनगरचा रहिवासी आहे. आज सकाळी सहा वाजल्यापासून आमच्या या भागात हे मांगोबा वस्ती आणि शेटेनगर आणि संतोषनगर या भागामध्ये पाणी एवढं आले की अक्षरशः इथले काय घरांचे जो ते पाच फूट आहेत तरी सुद्धा त्या घरात पाणी आलं. मग इथले स्थानिक लोक आम्ही सगळ्यांना मदत करून पाण्यातून बाहेर काढले आणि मी त्यावेळेसच कन्ना म्हणजे जे झोन अधिकारी आहेत कन्ना साहेब त्यांना फोन केला की साधारण मला वाटतं त्यांना आठ साडेआठ वाजता फोन केला की सर म्हणलं असं अशी परिस्थिती आहे आणि तिकडं जो आपला बार्शी वडा आहे तिथं चोकअप झाले, तिथं जर तुम्ही जेसीबी आणला तर इथलं पाणी लगेच एक तासाच्या आत पाण्याचा पूर्ण निचरा होईल. पण साहेब काय फोन उचलायला तयार नाहीत. आम्ही आम्ही तीन चार वेळा फोन लावला तर ऐके नाहीत. मग मी शेवटी तोड आपले बाळ्यामधले तोडकरी ताई आणि बिज्जू प्रधान यांना फोन केला, त्यांनी कन्ना साहेबांना परत इथं आम्हाला कॉलवर जोडून दिले तरी सुद्धा ते ऐकायला तयार नव्हते. मग स्वतः त्यांनी इथं आले तोडकरी बिज्जू, आणि परत शेवटी इथली परिस्थिती बघून कन्ना साहेबांना फोन लावला की तुम्हाला इथल्या लोकांचं गांभीर्य नाही का, जर इथल्या लोकांना काय झालं तर महानगरपालिका याला जबाबदार राहील असं म्हणल्यावर त्यांनी कुठले तर एक सस्ते साहेब एक साहेबांनी जेसीबी पाठवला आणि मला वाटतं साधारण दोन ते अडीचच्या आसपास ज्यावेळेस जेसीबी नाल्यावर आला आणि तिथलं जे चोकअप झालेलं काढलं तर तिथून एक तासाच्या आत तिथलं टोटल पाणी निघून गेलं. पण झाला विषय असा की इथले कामगार वर्ग आहेत आणि यांचं जे अन्न धान्य आहेत, आता तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, सगळ्यांचे गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, डाळी असेल, तेल असेल, सगळ्याचं टोटल नुकसान झाले. आमची या सोलापूर महानगरपालिकेला एकच विनंती आहे की आज सोलापूर महानगरपालिका जेव्हा स्मार्ट सिटीच्या ह्याच्यात गेली की मोठमोठे बॅनर लागले, अनेक लोकांचा सत्कार झाला, नरेंद्र मोदींनी मन की बात मधनं कौतुक केले, सगळ्या या गोष्टी झाल्या. पण आमच्या सारख्यांचं काय, आम्ही महा महान स्मार्ट सिटी मध्ये राहत नाव का, हीच का आपली महा स्मार्ट सिटी? आम्हाला आज आज एकच म्हणा, इथं साधे पिण्याची पाईपलाईन आली नाही, इथल्या लोकांना पिण्याचं पाणी भेटत नाही. ज्यावेळेस टॅक्स तटतो तर महानगरपालिकेचे लोक चालत येतात आणि इथं वसुली करायला येतात आणि घरात कोण नसलं तर ते ह्याच्यावर दारावर चिटकून जातात. मग ह्या गोष्टी जसं त्यांना कळतात तसं माझं एकच म्हणणं आहे की ह्या लोकांसाठी पाण्याची पाईपलाईन आणि रस्ता एवढं दोनच करा. हे ह्याच्या आधी लाईट पण नव्हती, एक तीन वर्ष झालं इथं आता लाईटची सोय झालेली आहे.
सगळंच नुकसान झालंय बघा सर. रात्रभर पाण्यातच होतो आम्ही आणि रात्रभर पाण्यात राहूनच्या राहून सगळं नुकसान झालंय. तेलाचा डब्बा सा पालथा झालाय, तांदूळ क- स- सगळं डाळ, एवढं नुकसान झालंय बघा.
हं.
हा. अन ब- कमरे एवढं पाणी होतं.
काय किती पाणी होतं घरात? घरात कुठं?
हा. हे काय सगळं बेड बीड बघा, कपडे बिपडे बघा की सगळं वल्ल झालंय.
हा.
हं. सगळं.
काय मागणी आहे तुमची आता?
आता काय आहे, आमचं काय प- परिस्थिती हो का करून खाता, धुणं भांडे काम करता एवढंच आहे, दुसरं काय नाही. हं.
काय मागणी आहे तुम्ही सरकारकडे?
सरकारकडून काय द्यायचं द्यावं सरकारनं, दुसरं काय नाही बघा आमची इच्छा दुसरं.
काय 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 किती पाण्यात होतं?
हं. आ-
नुकसान काय काय झालं? कशा कसं
तेलाचा डब्बा पालथा झाला पंधरा किलोचा आणि दहा किलो तांदूळ होतं, सगळं भिजून हे झालंय. हो काही डाळ, हरभरे डाळ, तुरीची डाळ हे झालं.
भिजलं.
हा, भिजल्यानंतर सगळं असं पाण्यात काढ काढस तर पाण्यातच गेलंय. डाळ ही फक्त तांदूळ वल्ल झालेलं आहे, ते काय हे का. हं.